प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
आत्मा मालिक अर्थातच जंगलीदास माऊली यांच्या आत्मसाक्षात्कार दिनानिमित्त येवला तपोभूमी येथे पारायण सप्ताह व दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. येवला शहरातील भोईगल्ली येथील सोमगिरी महाराजांच्या मठामध्ये सद्गुरू जंगलीदास माऊली यांनी एकोणावीसशे बहात्तर साली अकरा महिने कठोर निराहार तपश्चर्या पूर्ण केल्यानंतर अनंत चतुर्दशीच्या पहाटे त्यांना आत्मसाक्षात्कार झाला. त्यानिमित्ताने त्यांचे अनुयायी हा उत्सव दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा करतात. आत्मा मालिक परिवाराच्या सर्व ध्यानपीठांमध्ये भारतात आणि परदेशात Malaysia, Holland, Poland, Australia, Africa, America, Sri Lanka, Mauritius या देशात देखील हा उत्सव साजरा केला जातो. त्या अनुषंगाने येवले शहरात श्री आत्मस्वरूप अवतार लीला पारायण सप्ताहाचे आयोजन एकोणतीस ऑगस्ट ते चार सप्टेंबर या कालावधीत करण्यात आले होते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी पहाटे शहराची नगरप्रदक्षिणा दिंडी करून अनुयायी भाविकांनी परमपूज्य जंगलीदास माऊली सध्या वास्तव्यास असलेल्या मुंबई विभागातील शहापूर आश्रमाकडे प्रस्थान केले असल्याची माहिती श्री ज्ञानेश्वर खैरमोडे यांनी दिली. यावेळी येवला आश्रमाचे मठाधिपती श्री कंकाली महाराज, आश्रमचे अध्यक्ष श्री हनुमंतराव भोंगळे साहेब, सेवादास महाराज, अशोक महाराज यांच्यासह संत, महंत व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शहा, येवला.